नमस्कार, आपण पाहत आहात Khandesh Darpan चोवीस बाय सात.
सावदा येथील क्रांती चौक येथे बाजारपट्टीमध्ये लतेश भंगाळे नामक व्यक्तीने नव्याने केलेल्या टपरीचे अतिक्रमण आज मुख्याधिकारी भूषण वर्मा यांचे आदेशावरून नगर परिषद बांधकाम अधिकारी व प्रशासकीय अधिकारी यांनी काढले. यावेळी उपस्थित बांधकाम विभागाचे अधिकारी अमोल वरपे, प्रशासकीय अधिकारी प्रमोद चौधरी, लिपिक हमीद तडवी, सतीश पाटील, भारती पाटील, कार्तिक ढाके, विनय खक्के तसेच सर्व कर्मचारी वर्ग व पोलीस वर्ग उमेश पाटील हे उपस्थित होते. सर्व सावदा शहरातील अक- अतिक्रमण काढण्याची नागरिकांची मागणी, गरीब जनतेवर अन्याय, सावदा नगर परिषदेचा धिक्कार असो अशी घोषणा देत नगर परिषदेवर मोर्चा. या प्रसंगी गणेश माळी, अक्षय भोरटक्के, प्रांजल वाघुळदे, रुपेश जैन, राहुल धांडे, आकाश वंजारी, राजू पाटील, तुषार बोंडे, मनीष भंगाळे, रितेश पाटील इत्यादी उपस्थित होते. नवीन होणारे अतिक्रमण थांबवणे हे तुमच्या शहरासाठी योग्यच आहे. तुम्ही अर्ज द्या, आम्ही इतर अतिक्रमणांवर सुद्धा कारवाई करू, मुख्याधिकारी भूषण वर्मा यांचे आश्वासन.
अरे जे अतिक्रमण काढायला त्याला तर पुढे जाऊ द्या.
येऊ दे येऊ दे येऊ दे. हाँ बेटा, वो पीछे का फाटक खोल ले. हाँ हाँ, ये मागे ये मागे, बस बस बस.
सगळ्यांच्या नावाचे अर्ज द्या, सगळ्यांच्या.
अतिक्रमण काढसान का?
गणेश, ओ गणेश.
आज एका सामान्य गरीब कुटुंबावर हा अन्याय होतोय.
हा, लेखी मागा, लेखी.
एक गरीब गरीब पोरग्यावर हा अन्याय होतोय. आज उद्या हे आम्हाला काही दाखवायला तयार नाही आहे.
हा, व्हिडिओ करे. लेखी मागा, लेखी.
उद्या जर कधी हे सर्व अतिक्रमण काढतील का, आम्ही उद्या अर्ज देतो सावदा नगरपालिकेला.
पूर्ण गावातलं अतिक्रमण निघालं पाहिजे.
सावदा शहरातील अतिक्रमण काढतील का?
पूर्ण गावातलं अतिक्रमण निघालं पाहिजे, नाहीतर इथल्या पूर्णचा आकार अतिक्रमण काढायचं नाही.
सामान्य गरीब कुटुंबाचा ह्या गरीब कुटुंबावर हा अन्याय करताय आणि यांना जर विचारलं तर हे बोलतात, हे काही बोलायला तयार नाही आहे.
बोला पूर्ण नगरपालिका साहेब साहेब आले, साहेब आले भेटून काय तुम्ही काय म्हणताय ते बोला साहेब.
तुम्ही बोला ना साहेब, बोला नाही तर पत्रकार साहेब पण आहे, बोला
नाही नाही नाही, तुम्ही बोला.
त्या साहेबाच्या आधी हे फोर कागद.
लाईव्ह चालू आहेत, बोला.
बोला बोला
बोला ना साहेब, तुमचा
नाही नाही, बोल, तुम्ही
तुम्ही बोला.
तुमच्याकडे अधिकार आहे ना या गोष्टीचा.
आम्ही आम्ही नाही म्हणत नाही, आमचं अतिक्रमण काढा.
बोला, कोणाला बोला अडे. हा, या साहेबांचा फोटो घ्या.
साहेब.
की तुम्ही की तुम की तुमच्या इथं हप्ते चालताय हे सांगा आम्हाला.
हा, तुमच्या हप्ते पाहू आम्ही नाही तर.
हप्ते चालताय का? हप्ते चालताय का?
साहेब पुढे साहेब पुढे पुढे घ्या साहेबाला.
या ना. या.
हप्ते चालता का तुमचे?
तुमचं काही आहे का?
कोण तुम्हाला हप्ते देत आहे?
तुमचं काही आहे का त्यात? सर तुम्ही पण या. तुमचं काही आहे का?
सर या इकडे. मग तुम्ही का पाहिले इथे?
तुम्ही सांगा.
तुम्ही उद्या सर्वांचं निघालं पाहिजे,
कालची दुसरं बी निघाले पाहिजे. आज हे निघेन, काल दुसरं निघाले पाहिजे.
बाकीच्या अतिक्रमण धारकातून तुम्ही हप्ता घेतायत का?
हा,
आज या ग- एका गरीब कुटुंबावर तुम्ही अन्याय करताय, त्याच्या पोटावर पाय देताय. उद्या तुम्ही का सांगा सांगा उद्या तुम्हाला अर्ज देतो मी.
पूर्ण गावातले अतिक्रमण निघाले पाहिजे.
की की तुम्ही हप्ता घेताय?
याचं तर निघाले पाहिजे. सर्व कुटुंब इथे पोट भरायसाठी आलेले आहेत.
की तुम्ही की तुम्ही हप्ता घेताय का अतिक्रमण धारक अतिक्रमण धारकांकडून?
लेखी द्या आम्हाला, तुम्ही त्यांचं अतिक्रमण काढताय तर. कागद दे रे, कागद आण रे अक्षा, कागद आण.
तुम्ही सांगा मला. या सर, सांगा ना तुम्ही, काय हरकत नाही, आम्ही बोलणार नाही.
या इकडे. तुम्ही तोंडावरती बोला साहेब, तिकडे तिकडे बघू नका.
अतिक्रमण काढा, आम्ही नाही म्हणणार नाही, काढा, काय हरकत नाही.
काळा
मी आमरण उपोषणाला बसेल.
आज कोणी पोरगा जर पोट भरतोय ना, त्याच्यावर हा अन्याय होतोय. आणि हा एकावरच का पुऱ्या गावात, पुऱ्या गावाचं मोकळं करा ना,
नाही नाही, काढू दे अतिक्रमण, काढू दे फक्त.
कागद दे रे साहेबाला, कागद दे.
गाव पण स्वच्छ होईल, सुंदर होईल.
लेखी देत आहे ते आपल्याला.
हे ओसी आहे साहेब, हे ओसी द्यायला तीन वर्ष झाले हे नाही, हे अतिक्रमण काढेल नाही बारे.
हे अतिक्रमण हे हे ओसी दिलेली आहे सावदा नगर परिषदेचा सही शिक्का आहे.
हा, हे दे दाखव, हे ओसी दाखव, हे ओसी दाखव रे.
नाल्याच्या परमिशना काही पाहतानी गीतानी ना लेआउटच्या परमिशना दिला आले ते.
ते वीस नऊ दोन हजार तेवीस ची दोन हजार तेवीस ची ओसी आहे. यांनी अजूनही अतिक्रमण काढलं नाही, पण एका दिवसात एका दिवसात हे अतिक्रमण काढताय. हे
हे बघा, हे सगळे
याचा कसं काय
कोणती मनमानी आहे
हे बघा, दाखव, हे कितले कागदपत्र आहे ओसीचे?
अर्जावर निघाला आलाय मग? त्यांनी गेले त्याचा निघत नाही आहे.
लोकांच्या घरामध्ये पाणी घुशी आला हे.
घ्यावं विचार बी चांगलं घ्यावं, कागद दिसायला पाहिजे.
दाखवा इकडे मी.
सांगा ना तुम्ही. काढा, आम्ही म्हणत नाही अतिक्रमण काढा, शंभर टक्के काढा.
काढा काढा, तुम्हाला अतिक्रमण काढायचं, अतिक्रमण काढा तुम्ही.
पाणी घुसताय साहेब. हे अर्ज देल बरे काही करेल नाही बांधकाम विभागानं.
चला या काढा.
अर्ज घ्यायला तयार नाही.
काढा काढा, तुम्हाला पटताय ते करा तुम्ही.
एक नंबरचा निघाल गट्टा आहे. ते आजच कशी काय उठी गेले काय माहित.
हे कर
रक्त पडतं तेव्हा दुसऱ्या दिवशी माणूस येतो गटर काढायला.
आता कोणी नाही का मध्ये ऐकायला?
दुखता गडे स्वच्छ भारत असं लावला आहे गाडी बॅनर नगरपालिकेचं. फक्त स्वच्छ भारत अभियानचा नाही ठेवला बॅनर तरी नगरपालिका झेंड्याला थुकता तुम्ही. हे असे कर्मचारी आहे नगरपालिकेचे की झेंड्यातून थुकता. किती वेळ या इथं. तुमच्याने होत असेल तर काढा, नाहीतर जास्त लोकांना सांगा की तुम्ही अतिक्रमण करा.
सर काय एका आत्म्याची गोष्ट आहे का, आज गरीब कुटुंब आहे जर कधी तर तो पोट भरतोय, त्याची परिस्थिती खालावलेली आहे.
हा,
नाही, एक मिनिट लक्षात घ्या.
नाही साहेब, आता नाही साहेब, आता तुम्ही ऐकले, तुम्ही नाही साहेब, साहेब कालपर्यंत भरपूर बोलले मला, मला भरपूर बोलले, मी ऐकलं, त्या पदाला रिस्पेक्ट दिली, बरोबर.
मग आमचं म्हणणं काय होतं, तोडण्याला काही हरकत नाही होती.
आता माझं अतिक्रमण साहेबाने चार दिवसामध्ये काढलेलं आहे कायद्यानुसार. आता मी उद्या अर्ज देईल, जर त्यांनी जर सावद्यातलं अतिक्रमण नाही काढलं दोन दिवसात तर मी आमरण उपोषणाला बसेल.
आणि
आणि हा
हे दोन हजार तेवीसचे कागदपत्र
हे तीन वर्षापूर्वीचे कागद आहे.
आणि हा आणि आणि या तोपर्यंत या गावातल्या सर्व बे- बेरोजगारांना जे दीड कोटी दोन कोटी रुपयाचं कॉम्प्लेक्स बांधून ठेवलाय,
एक व्यवस्थित राहा. हो दादा, एक एक मिनिट थांबा. त्या खुर्च्या वगैरे सरकू नका, व्यवस्थित राहा.
हो लावून देऊ आम्ही तुम्हाला.
नाही आता
ते व्यवस्थित राहा. तुम्हाला काय बोलायचं आहे ते बोलून घ्या तुम्ही.
हा लावून देऊ आम्ही.
सर्व माझी अशी विनंती आहे,
तुमचं काही निवेदन असेल ते सांगा.
तो बोलत होता, बोलू दे त्याला, ते बोलू दे.
सर्व माझी अशी विनंती आहे की आता हे तुम्ही चार दिवसात अतिक्रमण काढलं बरोबर, हा दोन हजार तेवीसचा अर्ज आहे, याची तुम्ही अंमलबजावणी करा सर्व पद्धतीची.
बर बस
आणि सावदा शहरातलंच अतिक्रमण सर्व काढा, तुमचं नाव चांगलं होईल, लौकिक होईल, आपला कलेक्टर साहेब तुमचं नाव
ठीक
हे या लेआउटला
काढतील. जरा उलट चांगलं काम आहे, तुमच्यासारख्या अधिकाऱ्यांची गरज आहे इथं आम्हाला.
या या लेआउटला अनलिगल पाणी काढण्याची परवानगी नगरपालिकेने दिलेली आहे.
ठीक आहे. तुम्हाला हे एक मिनिट
तीन वर्षाचं हा तीन वर्षाची ओसी आहे. यांनी या लेआउटला परवानगी दिली कशी काय?
एक मिनिट थांबा.
हे पाणी लोकांच्या पावसाळ्यामध्ये घरामध्ये घुसतं सुगंधनगरच्या नाला.
हे करायचं असेल तर हे बाहेर करून हे करायचं असेल तर हे बाहेर करा.
सर माझी अशी विनंती आहे की तुम्ही करा, करा, चांगलं काम आहे, अतिक्रमण काढताय करा.
एक एक मिनिट एक मिनिट माझं लक्ष आहे आणि ऐकून घ्या. हे जे यांचं घर आहे ते नवीन टपरी आहे. अतिक्रमण जे आहे या शहरांमध्ये किंवा कोणत्याही शहरामध्ये भरपूर प्रमाणात हे असते, पण नवीन अतिक्रमण वाढू न देणं हे नगरपालिकेचं प्रशासन काळात आमचं कर्तव्य आहे आणि नवीन अतिक्रमण नाही व्हायला पाहिजे, त्यामुळे ही कारवाई केलेली आहे. आणि ही दुकान कोणती सुरू नव्हती, दुकान नव्हतीच तिथं, त्यामुळे रोजगाराचा प्रश्न त्यामुळे निर्माण झाला असं म्हणणं हे सरासर चुकीचं आहे. तर ते टपरी आता सुरूच होणार होती, त्या अगोदरच आपण ती उचललेली आणि
सर हो तुमचं म्हणणं बरोबर आहे, मला तिकडचं आहे सर
रोजगार होता तिथं,
अतिक्रमण आता संपलेलं आहे.
तर आम्हाला एकच कळतं सर की जुने जे आर- हे आहेत की नाही, अतिक्रमण आहेत की नाही, जर नगर
जुने पण अतिक्रमण निघतात ना सर?
ते बी निघायला पाहिजे ना.
नगरपालिकेचं मला सांगा
तुमच्यावर
नाही नाही
गावात या.
की जर गटरवरती तुम्ही सांगता, गटरवरती तुम्ही लोकांना सांगतात की एक फुटाचा किंवा दोन फुटाचा वाटा तुम्ही घेऊ शकता, हे स्वतः नगरपालिका सांगते, मी अनुभवलेलं आहे.
एक एक बोला रे.
पण जर एक फुटाच्या किंवा चार फुटाच्या वरती जर असेल तो तुम्ही दोन फूट सांगता, जर तो चार फुटाचा आहे तर ते चार फूट तुमचं काढायचं काम आहे, दोन फूट तुमचं काढायचं काम आहे, नगरपालिकेचं काम आहे. आज रोजी तुम्ही कोणी म्हणा, कोणताही अधिकारी म्हणा, कोणत्याही राजकारणाच्या खाली दबावात येतो, पण मला एक सांगा, जर क्षुल्लक माणूस तुमच्या तुमच्याजवळ येत असेल तो तुम्हाला कंप्लेंट करत असेल की याचं अतिक्रमण काढा, त्याचं अतिक्रमण काढा, त्या गोष्टीवरून तुम्ही त्या समोरच्याला गोरगरिबाला तुम्ही त्रास देता, नगरपालिकेकडनं त्रास होतो.
नाही नाही एक मिनिट एक मिनिट लक्षात घ्या तुम्ही, माझ्या कार्यकाळात कोणती नवीन टपरी शहरात लागली ती मला सांगा, त्या सर्व मी काढून टाका. सांगा कोणती लागली. ज्या लागल्या मी लावू नाही दिली, जी लागली मी
नवीनचं काही नाही साहेब, आम्हाला जुनं काढून पाहिजे,
का बरं पहिला निघू नाही
लागू नाही दिली.
आम्हाला
शकत का सर?
सर निघू शकता,
आम्हाला जुनं काढून पाहिजे,
पहिला निघू नाही शकत का?
पहिल्या पण निघू शकता सर,
पहिलं निघू शकता सर.
पहिला का नाही निघू शकत?
काढू शकता तुम्ही, तुम्हाला अधिकार आहे
पहिला का नाही निघू शकत?
सर तुम्हाला एक सांगतो, तुम्हाला अधिकार आहे, तुम्ही पहिलं काढणार
तो, तुम्हाला अधिकार आहे
एक जण बोला रे, एक एक जण बोला.
एक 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 बिलकुल तुम्ही त्याचा अर्ज करा, त्याचंही आपण नियोजन करू. आणि ज्या ज्या
जर जुन्या निघू नाही शकत ना तर नवीन पण काढू शकत नाही तुम्ही. मग नवीन बी पडते.
नाही ते आम्ही काय करू शकतो काय नाही करू शकतो ते मला माहिती आहे, मला ते नका शिकू तुम्ही.
माझं असं म्हणणं आहे सर, काढा, चांगला आहे, तुमच्या मी सावदा शहराचा चांगला भलं होईल.
ठीक आहे, बिलकुल तुम्ही अर्ज द्या, ते करू आपण.
अर्ज द्या ते चार दिवसात काढायचं म्हणता.
आम्ही पूर्ण गावाचा अर्ज देऊ साहेब, घर असो, दुकान असो का काही असो,
शंभर टक्के तुम्ही अर्ज कोणताही देऊ शकता,
बरोबर
पूर्ण आम्हाला गावातला अतिक्रमण दोन दिवसामध्ये काढून भेटलं पाहिजे, संपला विषय.
तुम्ही तुम्ही अर्ज काहीही देऊ शकता,
मग तो दोन फुटाचा वटा का असेल,
तुम्ही अर्ज काहीही देऊ शकता, तुम्ही अर्ज देऊन द्या.
अरे सर काय बोलताय समजताय का किंवा तुम्ही अर्ज द्या फक्त.
करा सर, कारण की हे पहा काय गरीबवर गरीबावर अन्याय झाला.
अन्याय झालाय.
अन्याय नाही, तुम्ही चुकीची भावना घेऊन चालताय, अन्याय नाही. आपण नवीन होणार अतिक्रमण थांबवणं हे तुमच्या शहरासाठी योग्य आहे. मी काय आहे इथं, मी दोन वर्ष थांबणार आहे इथं, मी मी इथं दोन वर्ष, ऐकून घ्या, मी दोन वर्ष इथं थांबणार आहे, मी नसणार पुढे.
मग आता जे जुनं आहे ते पण मोकळं करा, माझं असं म्हणणं आहे, तुमचं नाव लौकिक होईल, माझं असं म्हणणं आहे.
शहर तुमचं आहे, तुम्हाला कसं वाढवायचं ते तुम्ही पाहणार आहे. तुम्ही जर एक दुसऱ्याला सपोर्ट करत असाल, तो टपरी घेतोय, अजून पाच टपऱ्या लावा तिथं. माझं गाव आहे काय? गाव कोणाचं आहे? गाव तुमचं गाव आहे, तर तुमच्या गावाला तुम्ही सांभाळलं पाहिजे.
गाव तर आमचंच आहे ना,
आणखी दहा टपऱ्या लावून टाका तिथं, माझ्या फायद्यासाठी आहे काय? तुम्हाला चालायला रस्त्यावर जागा नाही राहणार, तुम्हाला एवढ्या एवढ्या छोट्या छोट्या शेऱ्या करून टाकायच्या आहे का? कसं करायचं आहे तुम्हाला?
आमचं ते साहेब तुम्ही ऐका,
नगरपालिकेच्या समोर जिथं बाजार बसतो तिथं खाली बसून लोक भाजीपाला विकतात, त्या ठिकाणी नवीन टपरी पडते, योग्य आहे का ते? तिथं एक टपरी नाही, त्यानंतर चार टपऱ्या पडतील, मग कसं करणार तुम्ही ते हँडल? माझं काय जाणार आहे? अरे माझी बदली होऊन जाईल हो.
पण
आज बाजार
ते
काय हरकत नाही,
फक्त साहेब
त्रास कोणाला होणार आहे?
तुम्ही करा.
तुम्हाला होणार आहे.
ह्या पोलीस साहेबांमुळे फक्त तो बाजार मध्ये बसलेला आहे. आतमध्ये सर, आतमध्ये एवढे ओटे खाली असतात, जे शेतकरी लोक आहेत, जे गावातले हल्ली मुक्कामी शेतकरी लोक आहेत त्यांचं नुकसान होतं.
शंभर टक्के,
बाहेरचे लोक शेतात शेतकरी लोक, शेतकरी म्हणा व्यापारी म्हणा, जास्त करून बाहेर व्यापारी लोक बसतात, ते व्यापारी लोक यांना आहे ना फक्त पोलीस स्टेशनमुळे मदत मिळालेली आहे म्हणून ते पोलीस स्टेशनमुळे आतमध्ये बसलेत.
शंभर टक्के.
आतमध्ये पण जर बाजार आहे, बाजार कुठे आहे? बाजारी जागा कुठे आहे? ते सार्वजनिक जागा आहे. ज्या माणसाची जागा आहे ना, आता जिथे बाजार बसतो ना ते सार्वजनिक जागा आहे. तिथे पण नगरपालिकेचा माणूस पैसे घ्यायला जातो जातो मान्य आहे, बरोबर आहे की नाही? तो विषय नाही. ते जागा खाली झाली पाहिजे. जेवढे लोक आहेत ना तेवढे बाजारात बसले पाहिजे. बाजार कुठून भरतो? त्या सोमगिरी म्हटलं मढीपासनं भरतो, हया- हयापासनं रविवारचा बाजार,
रविवारचा बाजार
ते आठवडी बाजार, तो आठवडी बाजार आहे.
तो रविवारचा बाजार तिथपर्यंत भरला पाहिजे. आठवडे बाजाराचं सांगतोय साहेब तुम्हाला मी.
आता रविवारच्या दिवशी नाही, हा तेही नियोजन करू, ते पण
हा, ते नियोजन झालंच पाहिजे साहेब.
ज्या ज्याप्रमाणे साहेब तुम्ही इतक्या लवकर कारवाई केली तसं गावा सावदा शहरातील
इतक्या लवकर नाही, त्यांना दहा दिवस मुदत दिली.
फक्त ते ते फक्त झालाय, सक्सेस झालाय तर फक्त पोलिसांमुळे झालेला आहे.
आरोग्य म्हणा, बांधकाम म्हणा, याच्यावर देखील देखरेख करा. कारण की काय असतं, मच्छर इतके झाले, इतके डास झाले साहेब, फवारणी काहीच नाहीये, काहीच फवारणी नाही आहे.
करू ते पण करू.
करा लवकरात लवकर, नाही तर दोन डबे दाखवता पुऱ्या गाव पुऱ्या गावात डबे बसवले होतो नाही तर. आणि काही लोक सांगतात डबे भेटताय, डबे भेटताय.
पाच पाच दिवस गटर काढायला येते मी हो साहेब. मी स्वतः फेसबुकवरती पोस्ट केलेली आहे, नगरपालिकेला टॅग केलेलं आहे, मी तुम्हाला दिसले असेल.
नाही, मी काय म्हणतोय, मनीष, केलं ते काम लगेच दुसरे दिवशी.
झालं दुसऱ्या दिवशी काम. आम्ही येणार होतो नाही तर डबे घेऊन इथं आम्ही दोघे
नाही, आम्ही
सर करा,
येणार होतो.
आम्ही लक्ष देतो.
काय आहे
तुम्ही असंही काही असलं तर आम्ही करतो ते.
पूर्ण गावामध्ये होत नाहीये साहेब. चल गणेश, तुम्ही आजचा काय विषय
करा, कारवाई करा.
बिलकुल.
हा करतील ते बरोबर आपल्या हिशोबाने. चला, हा तुमच्या हिशोबाने तुम्हाला कशी कारवाई करता येईल.
नाही केले ना तर माझं उद्या हिशोबाने.
चला.
अशाच ताज्या बातम्यांसाठी पाहत रहा Khandesh Darpan चोवीस बाय सात. आजच आपले चॅनल लाईक व सबस्क्राईब करा.